आपण आपल्या देवाजवळ मांडतो. जे कुणाजवळ बोलता येत नाही ते आपल्या जवळच्या माणसाजवळ बोलता येतं आणि आपल्या जवळचा असतो तो परमेश्वर असतो. या जगात दोन प्रकारची माणसं आहेत, एक आस्तिक, एक नास्तिक. आस्तिक म्हणजे आपण जे देवाला मानणारे आणि नास्तिक म्हणजे जे म्हणतात की देवच या जगात नाही. आता ते म्हणणारे म्हणत राहतील, ते बोलतात की तुम्ही मंदिरात जाता, मंदिर तुम मधला देव तुमच्याशी बोलतो का, तुमच्याशी चर्चा करतो का? तर आम्ही म्हणतो हो, आमचा बिरोबा आमच्याशी बोलतो, आमचा बाळूमामा आमच्याशी बोलतो, आमची मागोबाई आमच्याशी बोलते. आम्हाला जे वाटतं ते आम्ही बिरोबाच्या कानी घालतो. आमचं चांगलं असेल, आमचं वाईट असेल आणि त्यातनं बिरोबा आमचा मार्ग काढतो. हा आमचा विश्वास आहे, हा आमची ही आमची भक्ती आहे. कोविड सारखी प्रचंड मोठी महामारी आली, तुम्हाला कधी वाटलं होतं का अख्खं जगच बंद होईल? वाटलं होतं का सांगा? अख्खं जग बंद होईल असं कधीच वाटलं नव्हतं. डॉक्टरांना माहित नव्हतं हा रोग कसला आहे, डॉक्टरांना माहित नव्हतं ह्याच्यावर उपचार कसा करायचा. मार्ग निघाला का नाही सांगा? कुणाला वाटत का आपण जगू? मला पण दोन वेळा कोविड झाला होता, दवाखान्यामध्ये होतो, काय परिस्थिती होती. परंतु कुठंतरी परमेश्वर आहे आणि म्हणून आज तुमच्या सगळ्यांचं विशेष अभिनंदन करतो. अभिनंदन यासाठी करतो की पंचवीस वर्ष पारायण आपल्या गावामध्ये सुरू आहे. पंचवीस वर्ष खरंय गरजेचं आहे. आता विक्रमदादांनी त्यांचं मत व्यक्त केलं, व्यासपीठावरती सर्व मान्यवर मंडळी आहेत. एक कार्यक्रम घ्यायचा म्हटला का लगेच राजकारण सुरू होतं. एखाद्या जयंतीचा कार्यक्रम घ्यायचा म्हटला लगेच राजकारण येतं, जत्रा असली लगेच राजकारण येतं. पण सलग पंचवीस वर्ष आपल्या गावामध्ये पारायण होतंय. मी सगळ्या जबाबदार मंडळीपासून गावातल्या सर्वसामान्य मंडळींचं, माझ्या माय माऊलींचं सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि खूप खूप शुभेच्छा देतो की असं कायम सूर्यचंद्र असेपर्यंत आपल्या गावातली जी चांगली प्रथा आपण पाडलेली आहे, एक जीवानं, एक दिलानं, एक मुठीनं, एकदम संघटितपणे हा जो सामाजिक कार्यक्रम तुम्ही पुढे घेऊन चाललाय त्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि गरजेचं आहे, हे झालं पाहिजे. आता पंढरपूरला लोक येतात, कुणाला निमंत्रण येतं का सांगा? जगातली एकमेव वारी अशी आहे, जगातलं एकमेव मंदिर असं आहे, कुणाला निमंत्रण नाही, कुणाला चिठ्ठी नाही, कुणाला पत्रिका नाही, कोण रुसत नाही, कोण फुगत नाही. वारीला जायचं म्हटलं का लाखोच्या संख्येनं लोक जातात. मार्ग वेगवेगळे आहेत.
पंढरपूरला जाणारे मार्ग वेगवेगळे आहेत, प्रत्येकाची दिंडी वेगळी आहे, पण प्रत्येकाचं ध्येय एक आहे, पंढरपुरात जाणं आणि पांडुरंगाचं दर्शन घेणं हे प्रत्येकाचं ध्येय आहे. तसं आपलं सगळ्यांचं ध्येय एकच आहे की जत मधला पाण्याचा जो विषय आहे, माझी तरुण मुलं तिकडून आवाज येत आहे की पाण्याचा विषय मुळापासून संपला पाहिजे, हे आपल्या सगळ्यांचं एकच म्हणणं आहे आणि तो आपण संपवायचा आहे. मी एक तुम्हाला उदाहरण देतो आणि थांबतो. चार पाच चोर होते, मोठे दरोडेखोर होते सराईत, आणि ते दरोडा टाकायचे दरोडा टाकायचे मोठमोठ्या ठिकाणी जे मोठी सावकार मंडळी आहे, आणि ते एका जंगलातून असे दरोडा टाकायला चालले होते दरोडा टाकायला चालले होते आणि मध्येच अचानक इतका मोठा मुसळधार पाऊस आला, विजांचा कडकडाट व्हायला लागला, सोसाट्याचा मोठा वारा सुटला, काय सुचना त्यांना काय करायचं, आणि अख्खं घनदाट जंगल, सगळीकडे किर्र असा अंधार होता. आणि मग कुठं जायचं, काय करायचं, तर तिथं एक झोपडी होती, तिथला त्यांना दिवा दिसला. आणि मग म्हणले आता आपण त्या झोपडीच्या आडोशाला जाऊ. आणि तिथं झोपडीच्या आडोशाला गेल्यानंतर त्यांनी बघितलं तर तिथं एक आजी होती, एकटी आजी होती, दिवा लावलेला होता. पूर्वी आपण बघितला तो दिवा असायचा तसा दिवा लावलेला होता. आणि ते सगळे चोर तिथे येऊन बसले आणि मग त्यांच्या चर्चा चालू झाल्या, पाप पुण्याच्या चर्चा चालू झाल्या. ते म्हणायला लागले एकमेकांना, पापी कोण आहे, पुण्यवान कोण आहे. आणि ते आजी पण तिथं होती. त्या आजीला म्हणले, तू आजी तू पापी आहे, त्यामुळे तू एकटी तिथं राहत्या. आता आजी काय बोलणार, आता हे दरोडेखोर, हे चोर लोक. आणि त्या आजीला म्हणायला लागली तू पापी आहे. आजी म्हणाली मी पापी नाही बाबा, ज्यांनी पूर्ण त्यांना काय माहितच नाही ना आजीला हे चोर आहेत का काय. मग त्यांचं असं ठरलं की आजी आणि त्या चार चोरांमध्ये नेमकं पुण्यवान कोण आहे आणि नेमकं पापी कोण आहे. आणि मग त्यांचं असं ठरलं, पुढे एक झाड होतं, त्या झाडाला जाऊन हात लावून परत यायचं, जो पापी असेल त्याच्यावरती वीज पडेल आणि तो मरेल. आता चोरांच्या मनात भीती वाटायला लागली, त्यांना माहित आहे की रोज काय काम करते. आणि म्हणून पहिला चोर गेला, त्या झाडाला हात लावून आला, वीज पडली नाही, परत त्या झोपडीमध्ये आला. दुसऱ्याच्या जीवात कालवा कालव सुरू झाली, आता काय करायचं, ह्यो तर वाचला, ह्याच्यापेक्षा मी पापी दिसतोय का. तो जाऊन त्या झाडाला हात लावला, तो परत आला, तरी पण वीज पडली नाही. तिसरा गेला, चौथा गेला, चार जण गेले आणि त्या झाडाला हात लावून आले, वीज पडली नाही. आता ते एकदम निवांत झाले. आता म्हातारीच्या मनात यायला लागला, अरे मीच पापी आहे का काय. आणि म्हातारी जाऊन त्या झाडाला सुद्धा हात लावणार, तोपर्यंत अशी कडकडाट करून वीज आली आणि त्या झोपडीवरती पडली, चारीच्या चारी चोर मरून गेले. आजी तिकडं राहिली.
म्हणजे एक पुण्यवान माणूस जर आपल्या सोबत असला तर काय घडू शकतं बघा. एक पुण्यवान आजी त्या चार चोरांच्या सोबत होती म्हणून ते वाचले. ती झाड शिवायला जेव्हा बाजूला गेली तेव्हा चारीच्या चारी जळून खाक झाले. तुम्ही तर एवढी पुण्यवान मंडळी गेली पंचवीस वर्ष पारायण करताय, हा पाण्याचा प्रश्न मिटल्याशिवाय राहणार नाही आणि त्यासाठी आम्ही ताकद लावू. अजिबात चिंता करू नका, त्यासाठी आपण ताकद लावू. अरे आपलं स्वप्नच आहे, आपलं स्वप्न काय आहे की या जत तालुक्यातल्या शेवटच्या गावाला पाणी मिळालं पाहिजे आणि जत तालुक्यातली इंच ना इंच जमीन पाण्याखाली आली पाहिजे आणि ती येत्या एक दीड दोन वर्षामध्ये ते आपल्याला पूर्ण करायचं आहे, नंबर एक. आणि दुसरं आपलं महत्वाचं स्वप्न आहे की या पूर्व भागातल्या माझ्या माय माऊलीच्या हातातला ऊसाचा कोयता कायमचा सुटला पाहिजे, त्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. ऊसाचा कोयता सुटला पाहिजे. काय परिस्थिती आपली, आपण सगळे ऊस तोडायला जातो. अरे काय त्या माय माऊलीला पहाटे चार वाजता उठते, पहाटे दोनला झोपते, पहाटे चारला उठते, कुणाला साप चावतोय, कुणाला करंट लागतोय, कुठं झोपायचं, काय परिस्थिती आहे. हे जे आपल्या पिढ्यान पिढ्यांनी केलंय ते आपल्याला संपून टाकायचं आहे. आणि मी तुम्हाला शब्द देतो, येत्या काही वर्षामध्ये माय माऊलीच्या हातातला ऊसाचा कोयता आपल्याला हद्दपार करायचा आहे. तो आपला नंबर एकचा शत्रू आहे, ऊसाचा कोयता. आणि तिसरा विषय आपल्यासाठी महत्वाचा आहे की आपल्या गावातल्या तरुण पोरांना इथंच काम मिळालं पाहिजे. इथं त्याच्या हाताला वीस तीस चाळीस हजार रुपयाचा पगार त्याला गावात राहून मिळाला पाहिजे. आणि ते स्वप्न पूर्णतेकडे आपण घेऊन चाललो आहे. दोन हजार एकरांमध्ये संजय तेलीचं विशेष अभिनंदन करा. उमदीमध्ये दोन हजार एकरामध्ये एमआयडीसी होते, पंचतारक एमआयडीसी. आणि येत्या पंधरा दिवसामध्ये त्याची मंजुरी आपल्याला आणायची आहे. अशा सगळ्या बाजून आपल्याला पुढे जायचं आहे. युवकांचा रोष आहे, युवकांना राग आहे की अनेक वर्षांपासून आम्हाला का निधी मिळाला नाही. मी देवेंद्र फडणवीसांचं विशेष अभिनंदन करेल. या माणसानं या महाराष्ट्रातल्या अनेक दुष्काळी तालुक्यांना मुख्यमंत्री असताना आणि रुपये अगोदर इतका मोठा निधी कधीच आपल्याला मिळत नव्हता. शंभर कोटी, पन्नास कोटी, दीडशे कोटी. आपल्या बाजूला मंगळवेढा तालुका आहे, तुमचे पाहुणे असतील तिथं पस्तीस गावं अशी आहेत की इतकी मोठी दुष्काळी काळ्या कुठं जमीन आहे पण त्यांना पाणी प्यायला नाही. त्या पस्तीस गावाची सुद्धा योजना मंजूर झाली आहे. नुसतं जतचा विषय नाही, जेवढे दुष्काळी तालुके आहेत एकशे एकसष्ट योजना सरकारनं मंजूर केलेल्या आहेत आणि त्याचं काम जोरात सुरू आहे. तुम्ही चिंता करू नका, हा दुष्काळ शेवटचा ठरेल. अशा पद्धतीनं आपण सगळेजण आपल्या मारुतीच्या चरणी प्रार्थना करू आणि तो दुष्काळ मुळापासून संपून टाकू. या सगळ्या पारायणाचे जे मंडळी आहेत गेल्या पंचवीस वर्षापासून काम करत आपले महाराज मंडळी आहेत, आपले मुख्य महाराज मंडळी आहेत, विनय.
आपली मुलं शिकायला जत नाही. पोरांना माझी विनंती आहे, सव्वीस हजार पोरांना आपण आता सरकारच्या माध्यमातून वसतिगृहांना ज्या पोरांना ऍडमिशन मिळत नाही त्यांना त्रेचाळीस हजार रुपये जतला राहिला तर खोली भाडं, आपल्या ज्या मुली जतला आहेत, आपली जी मुलं जतला आहेत धनगर समाजाची, त्यांना त्रेचाळीस हजार रुपये जतला राहिला तर, अठ्ठेचाळीस हजार रुपये सांगलीला राहिला तर, आणि पुण्याला शिकायला जी पोरं आहेत त्यांना त्रेपन्न हजार सरकार पैसे देत आहे. पंचवीस हजार पोरांना ते पैसे द्यायचे आहेत. आता फक्त एक हजार फॉर्म आले, सगळ्या पोरांनी फॉर्म भरून टाका. ओबीसीच्या मुलांना तशाच पद्धतीची स्कीम आणली आहे. शिक्षण हे खूप महत्वाचं आहे. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो कोणी पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आपली पोरं शिकवा आणि त्यांना कुठं अडचण आली तर आम्हाला संपर्क करा, आम्ही त्यांच्या बाजूने ताकदीनं आणि ठामपणे उभं राहू. तुम्ही सगळ्यांनी तर फॉर्म भरले का लाडकी बहिणीचे? भरले का? कुणी कुणी भरले? हात वर करा. रक्षाबंधनला पहिला हप्ता तुमच्या वर्ग होणार आहे. ज्यांनी भरले नसतील त्यांनी फॉर्म भरून घ्या. लाडक्या भावासाठी पण योजना आहे, त्यांनी पण फॉर्म भरून घ्या, कुणी नाराज व्हायचं कारण नाही. रक्षाबंधनला मुख्यमंत्री महोदयांच्या वतीनं तुम्हाला एक भाऊबीज रक्षाची दक्षिणा आहे तुम्हाला. अशा पद्धतीचं काम.